नमस्कार प्रेक्षक हो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या दोन डिसेंबरच्या भागामध्ये तर आजच्या भागामध्ये जीवा अ, कालचं प्रेझेंटेशन जे असतं ते कंटिन्यू करत असतो आणि त्याच्यासमोर ते सुरेश बेडेकर वगैरे बसलेले असतात आणि ते त्याच्या प्रेझेंटेशनने खूप इम्प्रेस झालेले असतात. तर तो त्यांना पुढे सांगू लागतो, सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे की या फार्म हाऊसमध्ये चार बेडरूम्स असतील, पण ॲक्च्युली माझ्या म्हणण्याप्रमाणे तुम्हाला पाच बेडरूम्सची गरज आहे. तर तेव्हा सुरेश बेडेकर त्याला म्हणतात, पण मी सांगितल्याप्रमाणे मला फक्त चार बेडरूम्सच हवे आहेत. तर तेव्हा जीवा त्यांना म्हणतो, हो सर, पण तुम्ही तुमच्या फॅमिलीमधल्या दोन तुमच्या क्यूट मुमेंट्सना विसरताय, ते आहे तुमचे दोन डॉग्स आणि एक जर्मन शेपर्ड आणि एक गोल्डन रिट्रायव्हर. आणि मला असं वाटते की त्यांना सुद्धा एक छोटीशी कोझिंग असलेली एक रूम हवी आहे. आणि त्याने छान अशी एक कोझिंग रूम सुद्धा त्या डॉगसाठी तयार केलेली असते आणि तो ती आता स्लाइड त्यांना दाखवतो आणि म्हणतो, ही असणार आहे तुमच्या डॉगसाठी एक छोटीशी क्यूट अशी कोझिंग रूम आणि जर समजा तुमचे गेस्ट त्यांच्या पेट्सना जर घेऊन आले तर ते त्यांना सुद्धा इथे ठेवू शकतात. तर तेव्हा सुरेश बेडेकर खूप असं मस्त छान इम्प्रेशन होतात मित्रांनो आणि जीवाला म्हणतात, अरे वा जीवा, it's very छान थॉट्सफुल आहे तुझे विचार. तर जीवा आता म्हणतो त्यांना, thank you sir. आणि सो हा आहे आमच्या कंपनीचा शंभर टक्के सक्सेसफुल प्लॅन आणि हा असाच वर्क होणार आणि तुम्ही तुमच्या जे बायकोसाठी फार्म हाऊस बांधताय ते नक्की त्यांना आवडेल. तर असं जीवाने म्हटल्यानंतर सुरेश बेडेकर त्याला थांबवतात आणि म्हणतात, एक मिनिट, पण तुला कसं काय माहिती की मी माझ्या बायकोसाठी फार्म हाऊस बांधतोय? तर तेव्हा विक्रम म्हणतो, हो हे तुम्ही मला सुद्धा बोला नव्हतात, म्हणजे तुमचं काही बोलणं झालंय का अगोदर? तर तेव्हा जीवा सांगू लागतो, तुम्हाला जर आठवत असेल त्या दिवशी तुम्ही ऑफिसमध्ये आला होतात आणि तुमच्यासोबत तुमच्या मिसेस सुद्धा आल्या होत्या आणि त्यांची ओळख करून देताना तुम्ही असं म्हणाला होतात की या संगीता सुरेश बेडेकर नाही आहेत, तर मी सुरेश संगीता बेडेकर आहे म्हणून. तर तेव्हा रम्या आता विचारते, हो मग तुला याच्यावरून कसं काय कळालं? तर जीवा सांगतो, मी लांबून ऐकलेलं होतं आणि हो सर, हे माझ्यासोबत सुद्धा झालेलं आहे आणि मी सुद्धा ना नंदिनी जीवा देशमुख ऐवजी जीवा नंदिनी देशमुख असं म्हणालो होतो आणि जर पाच महिन्यांच्या काळामध्ये माझ्या बायकोने दिलेल्या साथीमुळे, तिच्या सपोर्टमुळे आमचा बॉन्ड इतका स्ट्रॉंग होऊ शकतो, तर तुमच्या तर नात्याला तीस वर्ष झालेली आहेत सर. आणि तुम्ही म्हणाला सुद्धा होतात की नेमप्लेटवरती संगीता हे नाव आधी लिही म्हणून, आणि यावरून तर सरळच कळतंय की हे फार्म हाऊस तुम्ही तुमच्या बायकोसाठी बांधताय म्हणून. असं त्यानं बोलत असताना ते सुरेश बेडेकर आणि विक्रम दोघे सुद्धा खूप इम्प्रेस झालेले असतात जीवावरती. तर जीवा आता पुढे सांगतो, म्हणूनच तर प्लॅनमध्ये आणखीन काही गोष्टी ऍड केलेल्या आहेत सर. तुम्ही कळवलेल्या माहितीनुसार मिसेस बेडेकरांना लहान मुलं प्रचंड आवडतात, त्यांना गरीब गरजू मुलांना शिकवण्याची खूप आवड आहे, राईट? सो आपण मिसेस बेडेकरांसाठी अंगणामध्ये एक क्रिएटिव्ह स्टेज क्रिएट करू शकतो असं सांगून तो आता ती स्लाइड सुद्धा त्यांना दाखवतो आणि त्याने छान असं सगळं काही मॅनेज केलेलं असतं. आणि तो सांगतो जिथे गावातली मुल मुलं येऊन खेळतील, शिकतील, नाचतील, बागडतील, त्यांना वाटेल ते करतील आणि सो मिसेस बेडेकरांना त्यांची आवड जपता येईल सर, कारण आवड जपणं फार महत्त्वाचं आहे. आणि तो पुढे म्हणतो, माझे बाबा म्हणतात की माणसाने खिशाला आनंद देणाऱ्या गोष्टी मिळवण्यापेक्षा समाधान देणारे क्षणही भरून ठेवले पाहिजेत आणि म्हणूनच आमची कंपनी फक्त वास्तू बांधत नाही तर वास्तूत राहणाऱ्या माणसांची मनंसुद्धा जपतात आणि म्हणूनच आम्ही या फार्म हाऊसचं नाव ठेवलेलं आहे संगीता फार्म हाऊस. आणि असं त्यांना सांगितल्यानंतर ते सुरेश बेडेकर तर इतके इम्प्रेस होतात त्याच्यावरती आणि ते टाळ्या वाजवत चक्क उठून उभेच राहतात आणि त्याच्या जवळ जाऊन त्याच्या पाठीवरती थोपटतात आणि म्हणतात, वा वा जीवा देशमुख, मला तुमचा प्लॅन आवडला आणि तुम्ही सुद्धा. तर तेव्हा जीवा एक नजर आता विक्रमकडे टाकतो आणि त्याचं ऊर सुद्धा भरून आलेलं असतं आणि तो सुद्धा खूप इम्प्रेस झालेला असतो. तर तेव्हा जीवा आता त्यांना म्हणतो, thank you thank you so much sir. तर तेव्हा सुरेश बेडेकर विक्रमला म्हणतात, देशमुख तुमचा मुलगा कमाल आहे. तर तेव्हा विक्रम सुद्धा त्यांना म्हणतो, thank you thank you so much. आणि त्यानंतर विक्रम जवळ जाऊन ते म्हणतात, मिस्टर देशमुख मला तर वाटतंय हे प्रेझेंटेशन जीवापेक्षा चांगलं कोणी करूच शकलं नसतं, मी तुमची आयडिया विकत घेतोय. आणि असं त्यांनी सांगितल्यानंतर ते सर्वजण टाळ्या वाजवू लागतात. आणि तेव्हा रम्याला मात्र खूप मोठा धक्का सुद्धा बसलेला असतो मित्रांनो, कारण तिला हे काही सगळं एक्सेप्टच नसतं. आणि आता जीवाच्या डोळ्यामधून थोडंसं पाणी सुद्धा येत असतं आणि तो स्वतःबद्दल खूप प्राऊड फील सुद्धा करत असतो. आणि त्यानंतर आता पार्थ लगेचच नंदिनीला फोन करतो आणि तो सांगतो की जीवाला कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे. तर नंदिनी तर खूपच खुश होते आणि म्हणते, काय सांगताय, जीवानं कॉन्ट्रॅक्ट मिळालं, मला माहितीच होतं हे कॉन्ट्रॅक्ट त्यांनाच मिळेल म्हणून आणि ते नक्की यशस्वी होतील. तर तेव्हा पार्थ म्हणतो, नाही या यशामागे तुमचाही हात आहेच नंदिनी. तर नंदिनी म्हणते, नाही नाही सगळं क्रेडिट जीवांनाच जाते. तर पार्थ म्हणतो, असं नसतं नंदिनी, काय आहे ना तुम्ही बायका सुद्धा कमाल असता, आपल्या पार्टनरला एवढा कमालीचा मॉरल सपोर्ट देता, त्याच्या आनंदाचं हसण्याचं कारण सुद्धा बनता, पण त्याच्या सक्सेसचं क्रेडिट घ्यायचं नसतं तुम्हाला, बरोबर आहे ना? तर नंदिनी म्हणते, नाही हो पार्थ, नात्यामध्ये क्रेडिट घ्यायचं नसतं तर ते द्यायचं असतं, तुम्ही जितकं भरभरून द्याल तितकं तुम्हाला रिटर्न मिळतं सुद्धा. आणि चला इतक्या प्रेशरमध्ये होते जेव्हा आता त्यांच्या मनावरचं ओझं ना हलकं झालं असेल एकदम. आता असं वाटतंय की आता त्यांच्या चेहऱ्यावरचा त्या क्षणाचा आनंद मला लाईव्ह बघता आला असता ना तर छान झालं असतं. तर तेव्हा पार्थ म्हणतो, हो ते बघायचं राहिलं, पण घरी आल्यानंतर ना त्याच्या डोळ्यामध्ये बघा, आनंद दिसेल तुम्हाला. तर तेव्हा नंदिनी म्हणते, हो ते आहेच, पण आहेत कुठं तुमचे छोटे भैया? असं तिने विचारल्यानंतर पार्थ आता इकडे ऑफिसमध्ये मागे वळून बघतो तर त्याच्या भोवतीने सगळे कलिग्स, शिपाई मामा वगैरे सगळे घेरा घालून बसलेले असतात त्याला. आणि तो आता नंदिनीला सांगतो, तुमचे जीवा सर ना सेलिब्रिटी झालेत, सेलिब्रिटी.
लोकांच्या गर्दीत आहेत. ऑफिस जॉईन केल्यानंतर त्याच्याबद्दल लोक उलटसुलट बोलत होती, पण आता तो सेंटर ऑफ अट्रॅक्शन झालेला आहे. आता फक्त त्याचीच चर्चा आहे. तर तेव्हा नंदिनी म्हणते काय सांगताय? तर पार्थ लगेच म्हणतो थांबा थांबा तुमच्या जीवासरांना बोलवतो. तर नंदिनी म्हणते नाही नाही असू देत, अहो त्यांना त्यांचा मोमेंट छान जगू द्यात, मी ना मस्त तयारी करते, मला त्यांना आता घरी आल्यानंतर छान असं सरप्राईज द्यायचं आहे, असं म्हणून ती आता फोन ठेवून देते आणि खूप खुश असते ती. तर इकडे आता मानिनी नंदिनी जवळ येते लगेच आणि तिला म्हणते अगं नंदिनी माझ्या हातून दूध सांडलं ग, काहीतरी वाईट संकेत नसेल ना? तर नंदिनी म्हणते अहो आई वाईट संकेत सोडा, आनंदाची बातमी आलेली आहे, जीवांनी कॉन्ट्रॅक्ट मिळवलेलं आहे, असं तिने सांगितल्यानंतर मानिनी तर खूपच खुश होते आणि म्हणते काय सांगतेस काय, अगं बापरे म्हणजे त्याचं प्रेझेंटेशन, असं ती म्हणताना नंदिनी म्हणते एकदम कमाल झालेला आहे. तर मानिनी आता नंदिनीला मिठीच मारते आणि दोघे सुद्धा एकदम खूप खुश झालेले असतात. तर मानिनी पुढे म्हणते म्हणजे अगं नंदिनी जीवाने जिद्दीने करून दाखवलं. तर नंदिनी म्हणते हो हो, आणि त्यांच्या या जिद्दीचा सोहळाच झाला पाहिजे. पार्थ म्हणत होते ऑफिसमध्ये सगळीकडे फक्त जीवांच्या प्रेझेंटेशनची चर्चा आहे. तर मानिनी म्हणते हो का, म्हणजे त्याने त्याच्या भीतीवरती मात मिळवली. तर नंदिनी म्हणते आणि या निमित्ताने त्यांना त्यांचा आत्मविश्वास परत मिळवला, हे छान झालं. आणि चला चला आई आपल्याला खूप तयारी करायची आहे चला. तर मानिनी म्हणते हो हो आता जीवाच्या नंदिनीला जीवासाठी काय करू आणि काय नको असं झालेलं आहे, असं म्हणून त्या दोघे आता तिथून स्वयंपाकघरामध्ये छान बेत करायला जातात. तर आता इकडे ऑफिसमधला सीन त्यांनी परत दाखवलेला आहे. आता पार्थ फोन ठेवल्यानंतर सगळ्यांच्या मधून जीवाकडे जातो आणि त्याला म्हणतो कॉंग्रॅच्युलेशन्स. तर तेव्हा जीवा सुद्धा त्याला आपल्या मिठीत घेतो आणि thank you thank you असं म्हणू लागतो. तर तेव्हा आता सर्व कलिग्स दंगा करू लागतात, म्हणतात सर पार्टी हवी आहे पार्टी. तर तेव्हा जीवा सुद्धा दंगा करू लागतो, येस पार्टी पार्टी. तर तेव्हा पार्थ सगळ्यांना थांबवतो आणि म्हणतो हो हो पार्टी मिळणार सगळ्यांना, आणि म्हणतो काय कापायचंय ते कापा तुमच्या जीवा सरांना. असं म्हटल्यानंतर सर्वजण आता छान मोठ्याने हसू लागतात. तर जेव्हा म्हणतो ओके ओके तुम्हाला काय हवंय ते सांगा, आज की पार्टी मेरी तरफ से. आणि शिपाई काकांना म्हणतो काका यांना सगळ्यांना काय हवंय नकोय ते लिहून घ्या आणि मागवा आणि जे काही बिल होईल ते मला सांगा. तर तेव्हा एक कलिग जीवाला म्हणते की पण सर ते निखिल आणि विनय कुठे दिसत नाहीयेत आणि रम्या मॅडम सुद्धा नाहीयेत. तर तेव्हा जीवा म्हणतो हो असतील इथेच इथेच कुठेतरी, त्यांना सुद्धा विचारा काय हवं नको ते आणि ते सुद्धा ऑर्डर करा. आणि त्यानंतर तो पार्थला म्हणतो अरे दादा मी ना रेस्टरूमला जाऊन येतो, खूप प्रेशर आलं होतं यार या प्रेझेंटेशनमुळे. असं म्हटल्यानंतर सर्वजण परत हसू लागतात. तर जीवा आता तिथे हसत हसत तिथून निघून जातो आणि त्यानंतर आता तो रेस्टरूम मध्ये चाललेला असतो. तर तेव्हा आता तिकडून त्याला रम्याचं आणि एका कलिगचं बोलणं ऐकू येऊ लागतं. तो रम्याला म्हणत असतो, काय सांगताय, नंदिनी मॅडममुळे जीवा सर जिंकले? तर रम्या म्हणते, म्हणजे तिला माहिती असतं की मागे जीवा येऊन उभारलेला आहे आणि ती त्याला म्हणू लागते परत की हो खरंच आहे रम्या, नंदिनी मॅडममुळे जीवा सर जिंकलेले आहेत. तर तेव्हा तो कलिग रम्याला म्हणतो, मॅडम पहिल्यापासून जरा गॉसिप द्या ना. तर रम्या म्हणते, अरे गॉसिप वगैरे असं काय नाहीये, आपले जे क्लायंट आहेत ना बेडेकर सर, त्यांना नंदिनी आधीपासून ओळखते. तर तेव्हा तो विचारतो, तुम्हाला कसं माहिती मॅडम? तर रम्या सांगते, मी ऐकलं ना काल नंदिनीने स्वतः फोन केलेला होता बेडेकर सरांना आणि ती म्हणाली त्यांना की जीवाला तुमच्या प्रोजेक्टचं खूप टेन्शन आलेलं आहे, प्लीज जरा समजून घ्या, सांभाळून घ्या. थोडक्यात काय तर नंदिनीने वशिला लावलेला आहे आणि त्या वशिल्यामुळे जीवा सरांना आज हे प्रोजेक्ट मिळालं. स्वतःच्या हिमतीवर काहीच नाही केलेलं त्यांनी, बायकोच्या मेहरबानीमुळे मिळालेलं आहे. आणि हे सर्व काही जीवा तिथे उभा राहून ऐकत असतो आणि त्याला धक्क्यावरती धक्के बसत असतात आणि त्याला सुद्धा हे थोडं थोडं पटत असतं. तर आता तो कलिग रम्याला म्हणतो, म्हणजे आता हे सर्व क्रेडिट नंदिनी मॅडमला जातं, असं बोलून तो आता तिथून निघून जातो आणि रम्या सुद्धा मागे न बघता तिथून निघून जाते आणि तिला जीवाला जे काही डिलिव्हर करायचं असतं ते बरोबर ती सगळं काही करून तिथून निघून जाते. तर जीवा आता ती गेल्यानंतर म्हणतो, काय नालायक आहे ही रम्या, यामध्ये सगळ्यात नंदिनीचा काय संबंध आहे, उगाचच तिला बदनाम करण्याचा प्रयत्न करते. अरे ते बेडेकर साहेब तर मला नीट ओळखत सुद्धा, असं बोलता बोलता तो थांबतो आणि त्याला तो क्षण आठवतो ज्यावेळेस बेडेकर साहेब त्यां साहेबांनी त्याला विचारलेलं असतं, हो अच्छा तू ती जीव आहेस का? आणि आता त्याला ती गोष्ट पटू लागते आणि तो म्हणतो, म्हणजे त्याला रम्याचे शब्द परत आठवतात आणि त्याच्या डोक्यामध्ये आता शंकेचे वारे वाहू लागतात. आणि त्यानंतर तो लगेचच आता सुरेश बेडेकरां सरांना फोन लावतो आणि त्यांना म्हणतो, सर तुमच्यामुळे मला हे एवढं मोठं प्रोजेक्ट मिळालेलं आहे आणि म्हटलं की तुम्हाला पर्सनल फोन करून thank you म्हणावं, thank you so much sir. तर तेव्हा ते सर म्हणतात त्याला, अरे ही सगळी तुझी मेहनत आहे जीवा. तर जीवा म्हणतो, हो thank you sir, पण यामध्ये ना माझ्या बायकोचा सुद्धा हात आहे सर, नंदिनी तुम्ही ओळखता ना तिला? तर तेव्हा सुरेश सर म्हणतात, हो मी ओळखतो त्यांना, कालच त्यांचा फोन आलेला होता, आमचं बोलणं झालं होतं कालच. आणि असं त्यांनी म्हटल्यानंतर आता जीवाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि त्याची जी शंका असते ती खरी ठरते आणि तो आता खूप अपसेट होऊ लागतो आणि मनात म्हणतो, म्हणजे नंदिनीने नंदिनीमुळे मला हे काम मिळालेलं आहे. तर आता इकडे त्यांनी घरामधला सीन दाखवलेला आहे, इकडे अनिशा आणि काव्यामधला सीन दाखवलेला आहे. अनिशा इकडे काहीतरी पुस्तक वाचत बसलेली असते आणि ती स्वतःचा सेल्फी काढत असते आणि तिने काव्याचा चष्मा घातलेला असतो. तर काव्या तिथं येते आणि तिला रागारागात बोलू लागते, अगं अनिशा हा माझा चष्मा तू कशासाठी घातलेला आहेस, हा नंबरचा चष्मा आहे आणि अगं तुला पण चष्मा लागेल त्याच्यामुळे, उगाच आपलं शायनिंग मारत असते आणि काय आहे तुझं इथं यायचं आणि नुसत्या ऑर्डरी सोडायच्या, मला कॉफी पाहिजे, मला नूडल्स पाहिजेत, काय चाललंय तुझं? तर अनिशा तिला म्हणते, अगं ये इतकी काय ऐकवतेस मला काव्या तू? आणि मी काय तुला ऑर्डर वगैरे नाही सोडलेली आहे, एकतर माझ्या घरी आईने शेपूची भाजी बनवलेली आहे. असं म्हटल्यानंतर काव्या तर हसूच लागते. तर अनिशा तिला म्हणते, अगं हसतेस तू, म्हणूनच मी तुला नूडल्स करायला सांगितले आणि नूडल्स खाऊन मी लगेच कल्टी मारणार आहे इथून. एक तर इथे तुझ्यासोबत अख्खा दिवस माझा हल्लम टल्लम करण्यात गेलेला आहे. तर काव्या तिला म्हणते, हल्लम टल्लम करून झाला असेल ना तुझं तर आता खा ते नूडल्स, आणि त्याच्यामुळे तर निदान तुझं तोंड बंद होईल ग अनिशा, असं सांगून ती तिथून निघूनच जाते. तर अनिशा आता छान नूडल्स एन्जॉय करत असते. इतक्यातच आता वसू तिथं दारात येते आणि ती काव्या तिथून गेलेली बघून तिथं आलेली असते आणि ती मनात म्हणते, बरं झालं ही अनिशा इथे एकटीच आहे, आता हिच्याकडूनच सगळी काही माहिती काढूनच घेते मी, असं मनात बोलत बोलत आता ती अनिशाजवळ जाते आणि तिला विचारते, अनिशा आहेस ना तू? अरे वा, नूडल्स खातेस वाटतं. तर तेव्हा अनिशा तिला लगेचच टोमणा मारते, म्हणते नाही नाही, मी ना शेपूची भाजी खाते. आणि तेव्हा वसू तर काही चिडत नाही तिच्यावर आणि तिच्या शेजारी जाऊन बसते आणि तिला म्हणते, खा खा शेपूची भाजी खा, बाकी कशी आहेस तू? नाही म्हणजे आपण कधी भेटलो नाही ना म्हणून विचारते तुला, आणि एकटीच असतेस का घरी, का भाऊ वगैरे काही आहे? तर अनिशा म्हणते, हो आहे ना, लग्नाच्या वयात आलेला एक भाऊ आहे मला, तुमच्या रम्यासाठी स्थळ बघायचं का सांगा. तर वसू तिला म्हणते, अगं रम्याचं बघूयात का नंतर, पण तुझं काय, तुझ्या मैत्रिणीचं लग्न झालं, तू कधी लग्न करणार आहेस? बरं मला सांग, तू सिंगलच आहेस का बॉयफ्रेंड आहे तुझा? तर तेव्हा अनिशा म्हणते, बॉयफ्रेंड? छे, मला तर मुलं नाहीच आवडत. आणि तिच्या हातावरून बोट फिरवत तिला म्हणते, मला ना मुली आवडतात. असं तिने म्हटल्यानंतर वसूला तर धक्काच बसतो आणि ती तिच्यावरती ओरडते, अगं ए. तर अनिशा म्हणते, अहो खरंच त्या दिवशी तुमच्या रम्याबरोबर गप्पा मारत होते, अहो कसली क्यूट आहे ती, असं ती बोलायला लागल्यानंतर रम्या तिच्यावरती ओरडू सॉरी वसू तिच्यावरती ओरडू लागते, म्हणते हे बघा तू काय बोलतेस कळतंय का तुला, आणि रम्यापासून लांब राहायचं तू, असं तिने म्हटल्यानंतर अनिशा मोठमोठ्याने हसू लागते आणि तिला म्हणते, अहो तुम्हाला खरं वाटलं का, मस्करी केली मी तुमची, चेहरा बघा तुमचा. तर वसू तिला म्हणते, मस्करी करतेस, अगं नीट उत्तर देताच येत नाहीत ना तुला, मैत्रीण आहे का मी तुझी? तर अनिशा आता तिला म्हणते, तेच तर, आपल्यामध्ये काही नातं नसताना कशासाठी बोलायला आलात तुम्ही माझ्याशी? तर तेव्हा आता वसू एकदमच बोलून जाते की तेच तर ना काव्याचा बॉयफ्रेंड, असं म्हटल्यानंतर आता अनिशाला मोठा धक्काच बसतो आणि ती म्हणते, काय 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 म्हणाला तुम्ही आता, आणि तुम्ही काहीतरी आता म्हणालात. तर वसू तिला म्हणते, अगं काही नाही काही नाही, मी म्हणालो तू शेपूची भाजी खातेस ना तर खा खा, असं म्हणून ती आता घाबरून तिथून निघूनच जाते. तर अनिशा तिला थांबवायचा प्रयत्न करत असते, अहो ते नाही, ऐका ऐका, तुम्ही आता काहीतरी म्हणालात. आणि ती आता मनात म्हणते, या काव्याचा बॉयफ्रेंड असं का म्हणाल्या आणि नक्की काहीतरी त्यांना म्हणायचंच होतं असं आता ती विचार करते आणि तिला वसूची शंका आलेली असते. आणि त्यानंतर आता त्यांनी रात्रीचा सीन दाखवलेला आहे. सर्वजण असं छानपैकी बसलेले असतात आणि नंदिनी आता मानिनीला म्हणते, हा दिवा घ्या आणि सगळी तयारी झालेली आहे ना, काही राहिलेलं नाहीये ना? तर मानिनी तिला म्हणते, अगं नाही, काही सुद्धा राहिलेलं नाहीये, तुझ्या मनासारखं आणि तुझ्या नवऱ्याच्या मनासारखं सगळं काही झालेलं आहे आणि महत्वाचं म्हणजे तुझ्या नवऱ्याच्या मनासारखा स्वयंपाक सुद्धा झालेला आहे. तर विक्रम म्हणतो, हो, आणि मी आणि पार्थ लवकर ऑफिसमधून निघून आलो आणि त्याच्या आवडीचा फॅमिली पॅक सुद्धा घेऊन आलेलो आहे, टुटी फ्रुटी. तर काव्या म्हणते, आणि मी आणि पार्थने मिळून छान फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे आणि गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा रेडी ठेवलेल्या आहेत त्यांच्यावरती उधळण्यासाठी. तर पार्थ सुद्धा तिला म्हणतो, आणि हो जीवाच्या नंदिनी, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं काही प्लॅनिंग झालेलं आहे बरं का, पण राहिलेत कुठे तुमचे जीवा? तर नंदिनी म्हणते, बघा ना, मी फोन करते त्यांना पण ते फोन उचलतच नाहीयेत आणि बहुतेक ऑन the way असतील. आणि इतक्यातच आता पार्थचा मोबाईल वाजतो आणि तो फोन उचलून म्हणतो, हो हो ठीक आहे ठीक आहे. तर विक्रम त्याला विचारतो, अरे कोणाचा फोन होता? तर पार्थ सांगतो, मी वॉचमन काकांना सांगून ठेवलं होतं की जीवा आला की मला लगेच कळवा आणि त्यांनी मला आता अलर्ट केलेला आहे. तर आता नंदिनी म्हणते, आले आले का? आता ना आपण असं छान रेडी राहूयात, काय आहे त्यांना स्पेशल फील झालं पाहिजे. तर असं तिने म्हटल्यानंतर आता सगळेजण एकाच स्वरात यस नंदिनी मॅडम असं म्हणतात. तर तेव्हा नंदिनी म्हणते, अरे असं प्लीज मला चिडवू नका. तर तेव्हा सर्वजण हसू लागतात. तर मानिनी तिला म्हणते, नाही नाही चिडवत नाहीये तुला कोणी, बर चल चल आता तो आलेला आहे. असं म्हटल्यानंतर आता ते सर्वजण उठतात आणि तिथून दरवाजाच्या दिशेने जाऊ लागतात. आणि इकडे आता मागं या दोघी बसलेले असतात डायनिंग टेबलवरतीच आणि ते सर्व काही लांबूनच बघत असतात. आणि रम्या आता वसूला म्हणते, आता तर नंदिनी पाकळ्या घेऊन गेलेली आहे जीवासाठी, पण आता जीवाच्या रागामुळे त्या तिला ना आता काटे टोचणार आहेत. तर वसू सुद्धा म्हणते, हो तुझ्या प्लॅनने बहुतेक भडका उडणार आहे असं दिसत आहे. आणि म्हणते, रम्या चल आपण बघूया तर काय होते चल, असं म्हणून त्या सुद्धा दोघी आता तिथून दरवाजाच्या दिशेने जातात. तर इतक्यातच आता इकडे जीवा दरवाजा उघडून आतमध्ये येतो आणि तेव्हा सर्वजण एकदम जोरामध्ये कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणून त्याच्यावरती गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्या उधळू लागतात आणि खाली असं छानपैकी फुलांचं डेकोरेशन सुद्धा केलेलं असतं. पण जीवाचा चेहरा मात्र खूप पडलेला असतो. आणि आता नंदिनी जाऊन आनंदाने त्याला नाम वगैरे ओढते, त्याच्या डोक्यावरती तांदूळ टाकते आणि त्याला ओवाळू लागते. आणि त्यानंतर जीवा आता आतमध्ये येतो तर मानिनी त्याच्याकडे बघून त्याला तिला जरा लक्षात येतं आणि ती त्याच्या हातामधली टिफिनची बॅग घेते आणि त्याला म्हणते, अरे जीवा हास की आता, एवढं कसलं टेन्शन आहे, अरे बाबा तर मला म्हणाले की तुझं प्रेझेंटेशन एकदम मस्त झालं म्हणून. आणि त्यानंतर त्याला ती मिठी मारते आणि म्हणते, मला तुझा खूप खूप अभिमान वाटतो.
तर पार्थ तर त्याच्या खांद्यावरती हात ठेवूनच उभा असतो आणि म्हणतो, आई फक्त तुला एकटीलाच नाही तर आम्हा सगळ्यांना त्याचा खूप अभिमान वाटतो. मला तर त्या दिवशीचा चेहरा आठवतोय जीवाचा की त्या दिवशी बाबा म्हणाले होते की आजपासून ऑफिसला यायचं. शाळेत पहिल्या दिवशी जाताना एखादं मूल रडतं ना, तसा जीवाचा चेहरा झालेला होता रडका, असं तो एकदम माहोल क्रिएट करत असतो. तर जीवा मात्र एकदम सिरियसच असतो आणि त्याच्या चेहऱ्यावरती जरा सुद्धा हसू नसतो, तो एकसारखा नंदिनीकडेच बघत असतो. तर पार्थ पुढे म्हणतो, आणि आज मेरिटमध्ये आलेल्या या पोराचं कौतुक वाटते आपल्या सगळ्यांना. तर विक्रम सुद्धा येस येस हो बरोबर आहे असंच म्हणत असतो. तर पार्थ त्याला म्हणतो, अरे खरंच रे जीवा, तू काय प्रेझेंटेशन दिलेलं आहेस, मस्त मस्त. तर जीवा आता त्याला थोडंसं शंकेने विचारतो, खरंच का रे मी बरं बोललो? तर तेव्हा विक्रम आता त्याला म्हणतो, अरे बरं काय बोलतोयस काय तू जीवा, अरे तुझ्या त्या प्रेझेंटेशनमुळे ना फक्त बेडेकरच नाही तर मी सुद्धा खूप इम्प्रेस झालो. तुला सांगतो, जर असं झोकून देऊन काम करत राहिलास ना तर एक दिवस तू पार्थ दादाला सुद्धा मागे टाकशील. तर पार्थ म्हणतो, हो मग काय, आणि माझ्या पुढे जर गेलास ना तर सगळ्यात जास्त आनंद मलाच होईल. तर जीवा त्याला म्हणतो, हो I know. तर तेव्हा आता काव्या सुद्धा जीवाला कॉंग्रॅच्युलेशन्स करते, म्हणजे कॉंग्रॅच्युलेशन्स जन्मेजय. तर मानिनी म्हणते, अरे काय इथेच उभे राहणार आहोत का आपण, चला चला आतमध्ये चला, असं म्हणून आता सर्वजण आतमध्ये जातात. आणि तेव्हा येता येता मानिनी विचारत असते, सांगा ना मला कसं झालं प्रेझेंटेशन. तर तेव्हा विक्रम म्हणतो, अगं तू त्या बेडेकरांचा खुललेला चेहरा बघायला हवा होतास. तर तेव्हा मानिनी म्हणते, अरे पार्थ तू व्हिडिओ काढायला पाहिजे होतास ना. तर पार्थ म्हणतो, अगं आई पण एवढ्या भर प्रेझेंटेशन मध्ये मी व्हिडिओ कसा काढणार. आणि आता त्यानंतर जीवा बसतो आणि तेव्हा नंदिनी त्याच्या शेजारी येऊन बसते आणि जीवाला म्हणते, अहो काय तुम्ही तर छुपे रुस्तम निघालात, टेन्शन आले टेन्शन आले म्हणत होतात आणि डायरेक्ट थेट सिक्सरच मारलात तुम्ही, कॉन्ट्रॅक्ट मिळवलत ना त्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स. तर आता जीवा तर म्हणजे अपसेट असतोच आणि तो नंदिनीला म्हणतो, खरं तर कॉंग्रॅच्युलेशन्स तुलाच करायला हवं कारण तू जिंकलीस. तर नंदिनी त्याला म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही, आणि आपल्यामध्ये कुठं आली हार जीत, आपण दोघं तर एक टीम आहोत ना. तर जीवा आता तिला पुढे कोड्यातच बोलू लागतो, म्हणतो काय माहिती आपण एक टीम आहोत का नाही. आणि आता त्याच्या बोलण्याचं सगळ्यांना आश्चर्य सुद्धा वाटू लागतं. तर जीवा आता पुढे तिला म्हणतो, काय माहिती तुला माझा अभिमान वाटतोय का स्वतःचा, काय माहिती मी बरं प्रेझेंटेशन दिलेलं आहे का मला बरं वाटतं वाटावं म्हणून हे सगळे काही बोलतायत. तर नंदिनी आता त्याला म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही हे, आणि असं का बोलताय? तर जीवा आता रागारागात उठून उभा राहतो आणि नंदिनीला म्हणतो, मग काय बोलू मी, इथे या सगळ्यांना काही माहिती नाहीये पण मला चांगलंच माहिती आहे, तुझ्या वशिलांच्या कुबड्याशिवाय मी या फिनिश लाईन पर्यंत पोहोचूच शकलो नसतो, बरोबर आहे ना? असं त्यानं म्हटल्यानंतर आता इकडे मागे रम्या आणि वसू तर हसू लागतात. तर विक्रम आता नंदिनीला विचारतो, ते नाही नंदिनी, हा काय म्हणतोय? तर जीवा नंदिनीला म्हणतो, सांग मी काय म्हणतोय. तर तेव्हा नंदिनी तर शांतच उभी असते. तर जीवा तिला म्हणतो, अगं काय झालं, बोल ना अगं, गप्प का आहेस तू? हे काम मला मिळावं म्हणून तू काय केलंस? काय म्हणालीस तू सुरेश बेडेकरांना फोन करून? असं तो बोलत असताना तिच्याकडे डोळे मोठे करूनच बघत असतो आणि तेव्हा सर्वजणांना काही कळतच नसतं आणि त्यांना सगळ्या गोष्टीचं आश्चर्यच वाटत असतं. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत काव्या आणि पार्थ दोघेजण बोलत बसलेले असतात. काव्या पार्थला म्हणते, आपल्यामुळे त्या दोघांच्या मधलं भांडण जर मिटलं तर चांगलीच गोष्ट आहे ना. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, हो मी नंदिनीशी बोलतो, तुम्ही जीवाला समजावा. तर तेव्हा काव्या म्हणते मी, आणि त्यानंतर ती तयार होते आणि त्यानंतर जीवाला जाऊन ती सांगू लागते, तुम्ही जरा नंदिनीताईची बाजू समजून घ्या ना. तर जीवा आता तिच्यावरती सुद्धा भडकतो, म्हणतो तू तर तिचीच बाजू घेणार ग, कारण तुला सुद्धा आतापर्यंत हेच वाटत आलेलं आहे की मी काहीही करू शकत नाही, बरोबर ना? आणि असं तो एकदम फ्लो फ्लो मध्ये बोलून जातो. तर पार्थ तिथे येतो आणि जीव काव्याला विचारतो, काव्या काय बोलतोय हा? आणि परत एकदा असा क्षण आलेला असतो की आता या दोघांच्या मधलं सगळं काही यांच्यासमोर येणार असतं. तर असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक सुद्धा नक्कीच करा. धन्यवाद.